तोंडल्याची भाजी बनवायला घेऊया. मीठ टाकून घेऊ चवीपुरतं. कांदा फ्राय झालेला आहे, टोमॅटो टाकून घेऊया. हळद टाकून घेऊ अर्धा चमचा, जिरेची पावडर, चवीपुरतं तिखट, मिक्स करून घेऊ. तोंडली घेतलेले आहेत, टाकून घेऊया. अरे पाणी घालून झालेलं आहे आपल्या तोंडल्यामध्ये, थोडंसं फिरवून घेऊया. कोथिंबीर टाकून घेऊ, शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे, फिरवून घेऊया. आणि शिजवून घेऊ. झाकण लावून ठेवूया पाच मिनिट. झाकण काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं आपलं तोंडल्याची भाजी तयार होत आलेली आहे आणि पाणी पण आटत आलेलं आहे. फिरवून घेऊया आणि मस्तपैकी इथे आपली तोंडल्याची भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. गॅस बंद करूया आणि खायला घेऊया. बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बनवून बघा. धन्यवाद.